आता एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. व्हॅलेंटाईन डेच्याच दिवशी प्रेयसीची हत्या करण्यात आली आहे. प्रियकरानं खून करत स्वतःच्या शेतात तिचा मृतदेह पुरलाय. इरफान शेखला पोलिसांनी आता अटक केली आहे. त्यामुळे मोठी बातमी, प्रियकरानं व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी प्रेयसीचा खून करत स्वतःच्या शेतात तिचा मृतदेह पुरलाय. इरफान शेख या आरोपीला आता पोलिसांनी अटक केली आहे. त्यामुळे यापुढची कारवाई कशी असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मात्र धक्कादायक बातमी, काल व्हॅलेंटाईन डे होता आणि व्हॅलेंटाईन डेच्याच दिवशी प्रियकरानं या प्रेयसीची हत्या केली आहे. आपल्या प्रेयसीची हत्या करून त्यानं त्या प्रेयसीचा मृतदेह आपल्याच शेतात पुरल्याची धक्कादायक घटना आज उघडकीस आली आहे. त्यामुळे इरफान शेख या आरोपीला आता पोलिसांनी अटक केली आहे. त्यामुळे यापुढची या आरोपीवरची कारवाई कशा पद्धतीनं असेल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या घटनेनं या संपूर्ण परिसरात सध्या खळबळ माजल्याचं चित्र पाहायला मिळतंय. काल संपूर्ण देशभरात व्हॅलेंटाईन डे हा साजरा केला जात होता आणि याच व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी आता धक्कादायक बातमी ही समोर आलेली आहे. प्रियकरानं आपल्या प्रेयसीची हत्या केली आहे. मात्र या प्रियकरानं आपल्या प्रेयसीचा खून करत स्वतःच्या शेतात या प्रेयसीचा मृतदेह पुरला आणि त्यानंतर या आरोपीला अटक करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी गणेश जाधव यांच्याकडून. गणेश, व्हॅलेंटाईन डेच्याच दिवशी या प्रियकरानं प्रेयसीची हत्या करून तिचा मृतदेह आपल्याच शेतात पुरलाय, काय अधिक माहिती?
अंकिता, एका प्रियकरानं जे आहे प्रेयसीचा खून करून स्वतःच्या शेतातील घरात प्रेत पुरल्याची घटना जी आहे व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी घटना जी आहे ती उघडकीस आलेली आहे. मोनिका सुनील निर्मळ 30 वर्ष खून झालेल्या आरोग्य सेविकेचे नाव आहे. ती 8 दिवसापासून गायब असलेल्या जालन्याच्या आरोग्य सेविकेच्या लासूर स्टेशन शिवारात जे आहे ते खून करण्यात आलेला आहे. आणि शेख इरफान शेख पाशा 35 वर्ष असं आरोपीचे नाव आहे. आणि पोलिसांनी जे आहे त्या प्रियकर नराधमाला जे आहेत बेड्या ठोकलेल्या आहेत. जालना शहरातील जे जमुनानगर भागात राहणारी एक जे तरुणी आहे मोनिका निर्वळ, ही छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या आयुष्यमान रुग्णालयाच्या याच्यामध्ये ती आरोग्य सेविका म्हणून कार्यरत होती. आणि त्या असताना ती पतीपासून विभक्त होती आणि तिची जी ओळख जी आहे याची ओळख झालेली आहे. त्याच्यामुळे आता की या प्रकरणी जे आहेत तर पोलीस आता अधिक तपास करत आहेत. मोनिका,
निश्चित, त्यामुळे या संदर्भातली अधिकचा तपास आता पोलिसांकडून केला जातोय. पुढील कारवाई काय असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद गणेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.